नमस्कार, माझे नाव सुजल शैलेश परांजपे आहे. मी इयत्ता 5वीत शिकत आहे. माझा गट तृतीय आहे. श्लोक पहिला. गंगा गंगेती यो प्रयात योजनानां शतेरूपी मुच्छते सर्व पापेभ्यो विष्णुलोकं स गच्छति. गंगे च यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधु कावेरी जलेस्मिन् सन्निधिं कुरु. पापहारी दुरीतारी तरंगधारी शैलप्रचारी गिरिराज गुह्योपहारी गांगंपनातु शततम शुभकारी वारिही. तर या श्लोकामधून आपल्याला हा अर्थ मिळतो की जेव्हा आपण हा श्लोक स्नान करताना म्हणतो तेव्हा आपले सर्व पाप दूर होतात आणि आपले शरीर पवित्र होते. श्लोक दुसरा. अकाल मृत्युहरणम सर्व व्याधी विनाशनम विष्णुपादोदकोम तीर्थम जठरे धारयाम्यहम. अर्थ, जेव्हा आपण हा श्लोक तीर्थ पिताना म्हणतो तेव्हा सर्व रोगराई, अचानक मृत्यू दूर होतात आणि पुनर्जन्मापासून मुक्तता मिळते. धन्यवाद.